नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, संजयजी राऊत साहेब यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी सर्व महानगरपालिका मुंबई, नागपूर, ठाणे, नवी मुंबई सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकींमध्ये स्वबलाचा नारा देऊन आज घोषणाच केली आहे. या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी या शिवसेनेचा महाराष्ट्रामध्ये जन्म दिला. या शिवसेना संघटना ही महाराष्ट्रामध्ये जन्माला आली. खऱ्या अर्थानं मराठी माणसाला न्याय मिळण्यासाठी नोकरी धंद्यामध्ये, उद्योगामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये मराठी माणसाला डावलण्यात येत होतं. त्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांचे वडील प्रबोधनकर ठाकरे साहेब यांनी आणि उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे साहेब आणि महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांनी आपल्या मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आपली बाजू ठामपणे मांडली आणि मांडत आहेत आणि लढत आहेत. हे आपला इतिहास आहे, हे पुसला पुसला जाणार नाही. परंतु संजयजी राऊत साहेब यांनी पत्रकार परिषदे माध्यमातून त्यांनी आज मुंबई, नागपूर, ठाणे महानगरपालिका सर्व महानगरपालिकेमध्ये स्व स्वतःच्या बलावरती स्वतःच्या बलावरती स्वतः स्वतः निवडणूक लढवायची आहे. स्वतःच्या बलावरती, स्वतःच्या ताकदीवरती, स्वतःच्या हिमतीवरती निवडणूक लढवून या महाराष्ट्रामध्ये काय चित्र येतो ते पाहायचं आहे समोर, असं संजय राऊत साहेब यांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बोलण्यात आलं आहे. खरं आहे, हे विधानसभेला जर केलं असतं तर नक्की निश्चित निश्चित साठ जागा आल्या असत्या. चा वीस आल्या आहेत विधानसभेला, आपल्या वीस जागा आल्या आहेत, निश्चित साठ जागा आल्या असत्या, साठ. आणि उद्धव साहेबांनी एकदा करून पण दाखवलं होतं, त्रेसष्ट जागा स्वबलावरती निवडून निवडणूक लढवून त्यांनी आणल्या होत्या. शिवसेनेच्या इतिहासामध्ये प्रथमच त्यांनी एवढ्या जागा आणल्या आणि प्रथमच त्यांनी अठरा खासदार देखील त्यांनी आणले होते एकदा. आणि युती आघाडी करून हे मतदानामध्ये आणि जो उमेदवार असतो आमदारकीचा, खासदारकीचा, नगरसेवकाचा, जिल्हा परिषद, तो मतदारसंघ बांधलेला असतो, बांधित असतो, काम करत असतो. आपल्याला पाच वर्षांनी निवडणूक लढवायची आहे म्हणून तो मेहनत करत असतो आणि ऐन वेळेच्या टायमाला त्याला तिथून उमेदवारी भेटत नाही. त्या आघाडी धर्म पाळण्यासाठी दुसऱ्याच काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा अनेक बी जे पी अशा आघाडी केल्यामुळं त्या व्यक्तीच्या त्या व्यक्तीला उमेदवारी भेटते आणि आपला तो स्थानिक शिवसैनिक जो तिथे पक्ष बांधतो, संघटना बांधतो, संघटनेसाठी काम करतो, रात्रंदिवस मेहनत करतो आणि तो निवडणूक निवडून येण्यासाठी सर्व गल्ली बोल्यातील शिवसैनिकांना एकत्र करतो, गावातील असो, शहरातील असो, आणि त्यावेळेला त्याला घरी बसावं लागतं. हा संजय राऊत साहेब यांनी मुद्दा मांडला आहे. खरंच याचं आपण स्वागत कराल तेवढंच क कमी नाही आहे, कारण इथे मुंबई महानगरपालिका सत्तेसाठी एकशे चौदा नगरसेवकांची गरज आहे आणि उद्धव साहेब यांचे शिलेदार आणि शाखाप्रमुख नगरसेवक यांनी अनेक वार्डांमध्ये, अनेक विभागामध्ये, अनेक मुंबई महानगरपालिका असो, ठाणे असो, अनेक महानगरपालिकेत त्यांनी आपली संघटना मराठी माणसाची मूठ त्यांनी बांधलेली आहे आणि ती बांधलेली मूठ आहे ती टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी आपल्याला शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे आदेश आपल्याला पाळावे लागतील आणि त्याप्रमाणे आपल्याला काम करावं देखील लागणार आहे. आणि मराठी माणसाची आन बान शान ही मुंबई महानगरपालिका महाराष्ट्रामध्ये अस्तित्व टिकला पाहिजे, मराठी माणूस टिकला पाहिजे, मुंबईमध्ये वाढला पाहिजे, यासाठी शिवसेना संघटना ही नेहमी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी बांधील आहे. हा इतिहास आहे, आपण सर्वांनी जाणून आहोत. आणि जो उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी जो निर्णय घेतला आहे, सर्व महानगरपालिका स्वबलावरती लढणार आहेत, त्याचा आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजेत. आणि सर्व शिवसैनिकांना तिथून आमदारकी असो, खासदारकी असो, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद स्वबलावरती, ग्रामपंचायत पण स्वबलावरती लढण्याचं एक अधिकार आणि सर्वांना निवडणूक लढवण्याची एक संधी मिळणार आहे. ज्यांचे मनामध्ये इच्छा असते की मी पण नगरसेवक झालं पाहिजे, मी पण आमदार झालं पाहिजे, ते सर्वांचे विचार, सर्वांचे स्वप्न पूर्ण होण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब हे निष्ठावंत शिवसैनिक आणि आमच्यासारखे लाखो करोडो शिवसैनिकांच्या बलावरती पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना हे पुढे वाढल, रोपटं वाढेल आणि वेगाने वाढणार आहे. कारण सत्याचा विजय हा उशिरा होतो, पण हा विजय सत्याचा उशिरा झाला तरी सत्य हा कधी हारत नाही, सत्य हा कधी पराभव होत नाही. हा सत्याचा विजय आज नाही उद्या होणारच आहे, हे लोक जाणून आहेत. सर्व ई व्ही एम यंत्रणा यंत्रणा आता या देशामध्ये आले आहेत, सर्व लोक जाणून आहेत, तरीही एक ना एक दिवस सत्याचा विजय हा होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी जो संजयजी राऊत साहेब आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब आणि शिवसैनिकांच्या बळावरती ही घोषणा करण्यात येत आहे, त्याचा आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे आणि स्वतःच्या बलावरती सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि जर आपण आमदारकी लढवली असती तर चित्र वेगळाच दिसलं असतं, वेगळाच चित्र दिसलं असतं आणि सर्व आपल्या उमेदवारांना एक खुल्या मनाने, खुल्या दिलाने काम करायला भेटेल, खुल्या मनाने, खुल्या मनाने काम करायला भेटेल आणि निवडणूक लढवण्यासाठी त्यांची एक इच्छा होईल की मी स्वतःचा हक्काचा उमेदवार आहे, मी स्वतः उमेदवार आहे आणि स्वतःसाठी लढणार आहे. तर आपण याचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.